ज्ञानेश्वर वाघमारे, मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे बुद्रुक या ठिकाणी आहे. टाकवे बुद्रुक या ठिकाणी इंद्रायणी नदीवर मी आलेलो आहे. इंद्रायणी नदी या ठिकाणी जो पूल बुडाला आहे, 45 गावाचा संपर्क तुटला आहे. काही नागरिक आहे, आपण जाणून घेऊया. नागरिक इथले जे रहिवासी त्यांना काय मार्गदर्शन करता, काय सांगू शकता नागरिकांना? काही गावातले रहिवासी आपण त्यांच्यात जाणून घेऊया. सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विकास नामदेव असवले, टाकवे गावात राहत असून जवळजवळ आंदरमावळामध्ये 45-50 गावांचा संपर्क तुटलेला आहे. तरी पण गरज असेल तरच घराच्या बाहेर निघा, कारण का पावसाचं प्रमाण हे वाढतच चाललेलं आहे व अजूनही पाऊस जसा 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 वाढत चाललेला आहे तसं तसं पुलावरती पाणी अजून जास्त प्रमाणात वाढत आहे. तरी पण शक्यतो जे महत्त्वाचं काही काम असेल तरच घराच्या बाहेर निघावं ही नागरिकांना मी विनंती करतो.
सर, तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही काय सांगू शकता?
हिंदू घोसगे, टाकवेचा रहिवासी असून समस्त ग्रामस्थांना विनंती आहे की शक्यतो घराच्या बाहेर पडू नका, कारण की पाण्याचा प्रवाह जास्त प्रमाणात वाढल्यामुळं आणि टाकवे ही इंद्रायणी वसाहत किंवा इंडस्ट्री मार्ग असल्यामुळे ज्या बाहेरच्या कंपन्या आहेत तर शक्यतो बाहेरच्या लोकांना, कामगारांना सुट्टी दिली तर चांगलंच बरं होईल, कारण नवीन पुलाचं काम अजून अर्धवट आहे आणि त्यामुळं धोका बी निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून समस्त ग्रामस्थांची विनंती आहे बाहेरच्या की येताना जरा काळजीपूर्वक यावे.
मी परशुराम परशुराम मालपुटे, माजी उपसरपंच टाकवे बुद्रुक, विद्यमान सदस्य. नागरिकांना आवाहन करतो की जुन्या पुलावरून पाणी गेलेलं आहे आणि नव्या पुलाचं काम चालू असल्यामुळं प्रवास वाहतूक बंद आहे. त्यामुळं कुणीही कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका, एवढीच विनंती करून
माणसांना वाटते की जुना पूल बुडवलेला आहे, नवीन पूल चालू आहे, पण नवीन पुलाचं काम चालू आहे. कुणी नवीन पूल सुरू आहे असं समजू नका. कुणी इंद्रायणी या पुलावर येऊ नका. जे असेल ते घरीच कामकाज आपलं हे करा, बाहेर पडू नका. आपल्यावर काही तिथं कामगार आहे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. बोला.
हॅलो, दत्तू गणपत काटकर, मी पारुडी गावचा ग्रामस्थ आहे. मी सकाळी 6ला इथं बघून ही परिस्थिती पाहिली. त्यानंतर जुना पूल आता पूर्ण पाण्याखाली गेलेला असून नवीन पुलाचं काम चालू आहे आणि कुणीही जीव धोक्यात घालून प्रवेश करू नये. आणि या नवीन पुलाचं काम अपुरं असल्या कारणाने त्याच्यावर गाडी बिडी लोक नेतात, प्रशासनानं जाग यावं आणि इथं 2 पोलीस अधिकारी पाठवून द्यावं.
लोकांना वाटतं की नवीन पूल चालू झाला आहे. नवीन पूल चालू झाला आहे का?
नाही झालेला नाही, चालू नाही, चालू नाही.
लोकांना काय आव्हान देऊ शकता आपण?
की त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाचा जीव सांभाळावं आणि या धोक्याच्या पातळीवर वळू नये आणि पुलावून प्रवेश करू नये, कुणी जाऊ नये, येऊ नये.
दोन्ही पूल बंद आहे.
दोन्ही पूल बंद ठेवण्यात आलेला आहे.
धन्यवाद.
नागरिकांना सर्व आवाहन करण्यात येते की टाकवे ठाणे इंद्रायणी पुलावरती अतिवृष्टीमुळे हा पूल पाण्याखाली गेला असून हा संबंधित 40 गावाला जोडणारा हा पूल आहे आणि अतिवृष्टीमुळे हा पूल पाण्याखाली गेला असून या कामाव्यतिरिक्त कुठल्याही नागरिकांनी दळणवळण या भागातून करू नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये म्हणून मी टाकवे ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्याला सर्वांना आवाहन करतो.